विनीत पिंपळखरे या तरुण डॉक्टराचे हात पाय तोडून त्याला छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात फेकून देण्यात आले.
मारण्याची पद्धत सेम, मारण्या अगोदर पाठवलेला मजकूरही सेम. ही निशा कोण आहे?
ही रॅपचिक डिफरंट यारी, गेली खड्ड्यात दुनियादारी, साऱ्या मीडियात व्हायरल स्टोरी आपल्या दोस्तीची.
खरा was Nisha.
Nisha.
Missing complaint आहे, पोरगी हरवली.
हाय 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 जालिमो.
पण साहेब, ते प्रकरण तर केव्हाच संपलंय ना?
ती सुरू झालंय.
पुन्हा हे असले चाळे करणं बंद करा.
अहो एवढाच माझा आहे तर मरू द्या की साहेब, तशी पण मरायच्याच लायकीची जमात आहे ही.
तसंही माझ्या कारमध्ये लोडेड पिस्तूल असते.
मी एकाही आरोपीला माफ करणार नाही.
तुझ्यामुळे झालंय सगळं, कळलं ना? तू फसवलंयस.
मी फसवलं नाहीये.
गाडीच्या मागच्या काचेवर चांगभलं लिहिलेल्या सगळ्या गाड्या जप्त करा.
प्रभू तुमच्या डोळ्यासमोरून त्याला घेऊन गेले.
सर, माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही.
मिया चांगल्याक चांगलो आणि वाईटाक वाईट असा.
खामोश! अशा गुन्ह्यास एकच शिक्षा, त्याचे कोपऱ्यापासून हात आणि गुडघ्यापासून पाय छाटून टाका आणि याचा चौरंग करा, आणि याचा चौरंग करा, चौरंग करा, चौरंग करा.